शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहरात सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन होत आहे. या महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून राज्याची सांस्कृतिक परंपरा तसंच नाशिक जिल्ह्याची जागतिक स्तरावर ब्रँडिंग करण्याची संधी प्राप्त झाली. त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. तपोवन मैदान इथं राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन स्थळाची पाहणी करून महोत्सवाच्या नियोजनाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, सुहास कांदे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, क्रीडा आयुक्त सुहास दिवसे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. या युवा महोत्सवाच्या निमित्तानं तरुणाईला एक मोठा प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न या युवा महोत्सवाच्या माध्यमातून केला जाणार आहे. महोत्सवासाठी शहराचं ब्रँडिंग करण्यासाठी अनेक उपक्रमांसह शहरात ठिकठिकाणी सजावटीचंही नियोजन करण्यात आलं आहे. स्थानिक युवकांच्या सहभागातून वॉल पेंटिंग, लाइटिंग करण्यात येणार आहे. यासोबतच शहरातील स्वच्छतेवर अधिक भर देण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनही या दृष्टीनं उत्तम तयारी करत असून सर्वच यंत्रणांच्या प्रयत्नातून हा युवा महोत्सव अविस्मरणीय होईल यात शंका नाही, असाही विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
बारा जानेवारीला नॅशनल यूथ फेस्टिवल आज आपण इथे आयोजित होतोय आणि शुभारंभ प्रसंगी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब उपस्थित राहणार आहेत आणि हा नॅशनल यूथ फेस्टिवल नाशिकमध्ये आयोजित करण्याची संधी या ठिकाणी आपल्याला राज्याला मिळाली, त्यासाठी मी केंद्र सरकारला मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना आणि स्पोर्ट्स मिनिस्टर अनुराग ठाकूर यांनाही धन्यवाद देतो. यापूर्वी देख आज देखील आढावा बैठक या ठिकाणी घेतली. यापूर्वी देखील व्हर्च्युअल अनेक बैठका झाल्या. लोगोचं आणि मॅस्कटचं देखील ओपनिंग लॉन्चिंग झालं आणि त्या दिवशी देखील इथं एक कार्यक्रम झाला. जवळपास वीस कमिट्या आपण या ठिकाणी तयार केलेल्या आहेत.
पूर्ण देशभरातून आठ हजार पार्टिसिपंट त्यांचा सहभाग होणार आहे. विविध राज्यातले तरुण या ठिकाणी येणार आहेत आणि त्या दृष्टीने या ठिकाणी चार ठिकाणी हे इव्हेंट होत आहेत. इथे हा प्रमुख उद्घाटनाचा शुभारंभाचा इव्हेंट होईल. त्यानंतर आपल्या हनुमान नगरचं जे आहे महायुवाग्राम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर इव्हेंट होतील. महाकली महाकवी कालिदास जे आहेत नाट्यगृह आहे त्या ठिकाणी देखील कॉम्पिटिशन होईल. आणि त्याचबरोबर दुसरं एक आहे ना, महात्मा फुले सभागृह आहे, तिथे फोटो फोटोग्राफी आणि इतर इव्हेंट होतील. आणि त्याचबरोबर रावसाहेब थोरात इथे सिंगिंग कॉम्पिटिशन, उदोजी महाराज म्युझियम आहे त्या ठिकाणी देखील इव्हेंट होतील. अशा अनेक ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी हा कार्यक्रम होणार नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी हे आपले जे आठ हजार पार्टिसिपंट आहेत तेही भाग घेतील. आणि त्याचबरोबर आपले स्थानिक जे नाशिकमधले जे आर्टिस्ट आहेत त्यांचा देखील सहभाग या ठिकाणी मिळेल. एक मोठा प्लॅटफॉर्म या यूथ फेस्टिवलमध्ये तरुणांना तरुणाईला देण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून त्याची आज आढावा बैठक या ठिकाणी घेतली होती.
यावेळी विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी युवा महोत्सव यशस्वी होण्यासाठी केलेल्या नियोजनाची माहिती दिली. तर युवा महोत्सवात आयोजित कार्यक्रमांच्या तयारीची माहिती क्रीडा आयुक्तांनी दिली. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.